Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पद्मश्री डॉक्टर सिंधुताई सपकाळ यांच्या सन्मती बाल निकेतन संस्थेतील मुलांसोबत उज्जीवन स्मॉल फायनान्स बँकेच्या वतीने कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी उपक्रमाअंतर्गत आज स्पोर्ट डे साजरा केला. यावेळी सन्मती बाल निकेतन संस्थेतील मुलांनी क्रिकेट, बॅडमिंटन, बुद्धिबळ, कॅरम आदी खेळांचा आनंद लुटलाय. या प्रसंगी उज्जीवन स्मॉल फायनान्स बँकेच्या वतीने वैभव भगत, योगेश गुळधळकर, गणेश मोरे तसेच सन्मती बाल निकेतन संस्थेकडून मनीषा नाईक, सीमा घाडगे आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पोर्ट डे निमित्त उज्जीवन स्मॉल फायनान्स बँकेतील कर्मचाऱ्यांच्या क्रिकेट टीमसोबत सन्मती बाल निकेतन संस्थेतील मुलांचे माईज वॉरियर्स आणि माईज डायमंड असे दोन क्रिकेट संघ सहभागी झाले होते. तर लहानग्यांनी तर इतर खेळामध्ये सहभाग घेऊन स्पोर्ट डेचा आनंद लुटला. तसेच यावेळी उज्जीवन स्मॉल फायनान्स बँकेकडून सन्मती बाल निकेतन संस्थेतील मुलांना क्रिकेट, बॅडमिंटन, बुद्धिबळ, कॅरम यांसारख्या विविध क्रीडा साहित्य भेट देण्यात आले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.